नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बहात्तर वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये हा योग जुळून आला आहे, गौरी शंकर विवाह योग. विवाह योग म्हणजे पाच राशीकरता उघडणार आहेत सौभाग्याचे दरवाजे. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. यावर्षी श्रावण सोमवार एक असा चमत्कारी योग येऊन घेऊन आला आहे ज्याची भक्तांची दशके वाट पाहिली आहे. होय, तब्बल बारा वर्षानंतर पुन्हा एकदा गौरी आणि भगवान शंकराच्या मिलनाचा अनुपम योग तयार झाला आहे, ज्याला आपण गौरी शंकर विवाह योग म्हटले जाते. हा योग केवळ ज्योतिष योग नाही, तर सर्व श्रद्धाळू भक्तांसाठी भगवान शंकराचे आशीर्वाद आहे, जे खऱ्या सौभाग्य आणि प्रेमाच्या शोधात आहेत. आणि विचार करा, कसा असेल तो दिवस? आकाशीय ग्रह शिवशक्तीच्या मिलनाचे स्वागत करत आहे. यावेळीचा श्रावण सोमवार केवळ उपवासाचा आणि पूजेचा दिवस नाही, तर पाच खास राशींकरता एक नवीन सुरुवातीचे संकेत आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये खूप काळापासून विवाह विवाहामध्ये कुंड अडथळे येत असतील, सतत संबंध बनत आणि तुटत असतील, तर आता वेळ आली आहे भोलेनाथावर तुम्ही पूर्ण श्रद्धा ठेवायची, कारण यावेळीचा योग तुमच्या नशीब तुमचं नशीब बदलू शकतो. हा पवित्र श्रावण सोमवार त्या सर्वांसाठी एक नवीन पहाट घेऊन आला आहे, ज्याची रात्र अनेक काळापासून चिंता आणि प्रतीक्षेत गेली होती. माता पार्वतीचे आणि आशीर्वाद, भगवान शंकराची कृपा एकत्र मिळाली आहे, तर अशक्यही शक्य होऊ लागले. या शुभ योगात केवळ विवा विवाहाचे योग प्रबळ होणार नाही, तर ज्यांचे विवाह विवाह रखडलेले आहेत त्यांना जीवनाचा खरा जोडीदार सुद्धा मिळू शकतो. आता तुम्ही विचार करत असाल की यंदाचा श्रावण इतका खास का खास का आहे? तर हो मित्रांनो, तर ऐका, यंदा बहात्तर वर्षानंतर असे सात ग्रह योग तयार होत आहेत जे तुमच्या जीवनामध्ये चमत्कारी बदल घडवू शकतात. शनी आणि बुध त्यांच्याच यांच्या चालीमध्ये बदल, सर्वार्थ सिद्धियोग, अनुपम योग आणि समसप्तक योग असे महासंयोग तयार होत आहेत, जे ते ब्रह्मांडीय शक्तीला जागृत करत आहेत. ते प्रत्येक जन्मात फक्त एक एकदाच वरदान स्वरूपात प्राप्त होते. तेरा जुलैपासून शनी वक्री होणार असून त्याच दिवशी चातुर्मास सुरू होईल. देवतांच्या पृथ्वीवरील चार महिन्याची चार पवित्र महिन्याची ती अवधी आणि याच काळात शुक्र आणि शनीच्या युक्तीने समसप्तक योग तयार होत आहेत, जो वरदान देव जो जो त्या वरदान जो त्या सर्वांसाठी वरदान ठरू शकतो ज्यांच्या कुंडलीमध्ये विवाह, संतान सुख किंवा सौभाग्यात अडथळे येत आहेत. आता थोडं खोलात जाऊन समजून घेऊ. जेव्हा दोन ग्रह एकमेकाच्या सप्तम भावात असतात, म्हणजेच एकशे ऐंशी अंश अंशावर समोरासमोर, तेव्हा सम समसप्तक योग तयार होतो. आणि हा योग तेव्हा चमत्कारिक परिणाम देतो जेव्हा लग्न, ॲक्सिडेंट देखील शुभ असतात. या काळात लग्नसुद्धा पाच खास खास राशींसाठी अतिशय लाभदायक स्थितीत आहेत. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही खरे भक्त असाल तर तुम्ही भोलेनाथांना अनेक वर्षांपासून काही मनोकामना केली असेल तर यंदा तुमचा नंबर लागला आहे. तुमच्या जीवनात देखील येणार आहे तो शुभ संदेश, ज्यांची तुम्ही न न जाणे किती श्रावणपासून वाट पाहत होतात. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की त्या पाच भाग्यशाली राशी ज्यांच्यासाठी हा श्रावण सोमवार की केवळ एक सण नाही तर आयुष्याचा त्या पाच भाग्यशाली राशी ज्यांच्यासाठी हा श्रावण सोमवार केवळ एक सण नाही तर आयुष्याचा एक वळण ठरू शकतो. पण सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि जय माता गौरी नक्की लिहा, जेणेकरून तुमची श्रद्धा आणि भक्तीची ऊर्जा भोलेनाथापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि ही माहिती तुमच्या मनाला स्पर्श गे करून गेली असेल तर या व्हिडिओला एक छोटासा लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही दुसऱ्यांच्या जीवनातही शिवकृपा घेऊन येऊ शकता. तर चला जाणून घेऊया त्या पाच राशी ज्यांच्यावर या श्रावणामध्ये गौरी शंकराची खूप विशेष कृपा होणार आहे. श्रावणामध्ये प्रेम, सौभाग्य, समृद्धीचा वर्षाव. वृषभ राशीच्या व्यक्ती व्यक्तींनो, यंदाचा श्रावण तुमच्यासाठी केवळ एक सामान्य सण नाही तर भोलेनाथाचा विशेष आशीर्वाद बनून आलेला आहे. बहात्तर वर्षानंतर जी गौरी शंकर विवाह योग तयार होत आहे तो तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणारा आहे. अशी दिशा जिथे प्रेम असेल, विश्वास असेल, तिथे नशिबाच्या रेषा स्वतःला नव्याने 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 लिहितील. ज्या अडचणी आजवर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये मार्गात भिंतीसारख्या उभ्या होत्या, त्या आता श्रावणाच्या पहिल्या पावसासारख्या वाहून जातील. जशी कोरड्या जमिनीला पहिली सरी संजीवनी देते, तसंच हा श्रावण तुमच्या नात्यात तुमच्या नात्याची ओल आणि आत्मीयता भरून आणणार आहे. जर तुमचं नातं खूप काळापासून पेंडिंग असेल किंवा घरच्यांची सहमती मिळत नव्हती, तर आता हसण्याची वेळ आली आहे. आता श्रावणमध्ये शिवशक्तीचे पावन मिलन होणार आहे. तुमच्या जीवनातही देखील विवाहाचा शुभ संयोग घेऊन येत आहे. आणि केवळ नवीन नातीच नाहीत तर ज्यांच्या ज्या नात्यामध्ये अंतर आले आहेत त्यांच्यासुद्धा त्यां त्यांच्यावर सुद्धा भोलेनाथाची कृपा होणार आहे. त्यांच्या नात्यामध्ये पण पुन्हा आता गोडवा येऊ शकते. गैरसमज विरघळू शकतात आणि हृदय पुन्हा एकमेकांसाठी धडधडू शकतात. जर तुमचा नुकताच विवाह झाला असेल तर हा श्रावण तुमच्यामध्ये आणि तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि समजुती आणि ग खूप गहराई आणि आणखी प्रबळ करेल. नात्यामध्ये स्थिरता आणि खरी साथ हेच आहे या शुभ काळाचे वरदान आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा श्रावण एक नवीन पहाट घेऊन येतोय. शनी आणि शुक्राची अद्भुती अनुभूती युती तुमचा व्यवसाय, नोकरी आणि सौभाग्याला नवीन गती देऊ शकते. तुमच्या कामाची ओळख केवळ देशात नाही तर परदेशात सुद्धा पोहोचण्याची शक्यता आहे. घरात मांगलिक कार्याची योजना बनू शकते.
कोणतेही लग्न समारंभ, नवीन बा बाळाचे आगमन किंवा एखादा मोठा निर्णय या भाव श्रावणमध्ये होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ खूप खूप तुम्हाला वरदान ठरणार आहे. खूप काळापासून जे थकवा, वेदना किंवा अशक्तपणा तुम्हाला त्रास देत होते, आता आता त्याचे आराम मिळण्याचे संकेत आहेत. श शरीर आणि मन दोघांनाही नवीन ऊर्जा आणि स्फूर्ती मिळणार आहे. उपाय: श्रावण सोमवारी भगवान शिव यांना पांढरे चंदन आणि गुलाबाचे फूल अर्पण करा. हा खूप स साधा सोपा उपाय आहे. विवाहातील अडचणी दूर करू शकतात आणि तुमच्या जीवनातील एक सुखमयी गृहस्थ जीवनाची पायाभरणी करू शकते. मीन राशी. श्रावणमध्ये प्रत्येक थेंबामध्ये लपलेला आहे. श्रावणाच्या प्रत्येक थेंबात लपलेला आहे सौभाग्याचा संदेश. मीन राशीच्या व्यक्तींनो, श्रावणाचा हा महिना तुमच्यासाठी जीवनात प्रकाश आणि आशा घेऊन आलेला आहे. अशी एक किरण आहे जी तुमची अधुरी कथा संपूर्ण कथा पूर्ण करायला आली आहे. बहात्तर वर्षानंतर जी गौरी विवाह योग बनतोय, तो केवळ एक संयोग नाही, तर देवाच्या कृपेने लिहिलेला प्रेम आणि सौभाग्याचे वरदान आहे. तुमच्या कुंडलीत आणि शक्ती यांनी याचा जो प्रभाव तयार होतो तो तो तुमच्या विवाह योगाला अत्यंत बल देणारा आहे. त्यांचे नाते वरदान बनता थांबत होते किंवा ज्यांचे वय विवाहासाठी पुढे निघून जात होते, त्या श्रावणमध्ये सर्व काही बदलू शकते. मनासारखा जीवनसाथी मिळू शकतो, मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यामध्ये आता केवळ आकर्षण वाढणार नाही, तर आत्मविश्वास आणि चुंबकीय शक्तीही जागृत होणार आहे, जी चांगल्या नात्याला स्वतःकडे खेचते. आणि हा शुभ काळ केवळ प्रेम विवाहापुरताच मर्यादित नाही, तर तुमच्या करिअरमध्ये, शिक्षण आणि आर्थिक स्थितीतही अद्भुत बदल होणार आहे. कोणतंही रेंगाळलेलं काम जे अनेक वर्षापासून अधुरं होतं, ते आता पूर्ण होऊ शकतं. जर तुम्ही परदेश प्रवास, उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या नव्या संधीचं स्वप्न बघत असाल, तर हा श्रावण तुमच्या ते स्वप्न साकार साकार करू शकतो. ज्यांचा विवाह आधीच झाला आहे, अशा मीन राशींच्या राशींच्या व्यक्तीसह मीन राशींच्या व्यक्तीसाठीही हा काळ खूप समजूतदारपणा आणि समतोलपणाचा भरलेला असलेला असणार आहे. आपल्या नात्यामध्ये भावनिक जोड आणि संतानसंबंधी शुभ बातमीही मिळू शकते, ज्यामुळे तुमचे हृदय गर्व आणि आनंदाने भरून जाईल. घरातील वातावरण धार्मिकतेने, सहकार्याने आणि आनंदाने भरलेलं असणार आहे. मांगलिक कार्य, तीर्थयात्रा किंवा एखाद्या धार्मिक आयोजनाची योजना या काळात बनू शकते, जी तुमच्या आत्म्याला नवीन ऊर्जा आणि शांती देईल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना तुमच्या शरीरातील आणि मन दोघांनाही मजबूत करणारा ठरेल.
तुमची ऊर्जा समतोल पूर्वीपेक्षा जास्त बळकट राहील. श्रावण सोमवारी शिवलिंगावरती श्रावण सोमवारी शिवलिंगावरती हे काही उपाय करा. श्रावण सोमवारी शिवलिंगावर पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांनी अभिषेक करा आणि तीन बेलपत्र न कटवलेले श्रद्धेने अर्पण करा. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. विशेष म्हणजे विवाह, संतान सुखाशी संबंधित हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. कर्क राशी. श्रावणमध्ये उघडेल प्रेम आणि विवाहाचा नवा अध्याय. कर्क राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या जीवनातील पान जे वारंवार अधुरे राहत होते ते आता या पावन श्रावण महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. जे बहात्तर वर्षानंतर जो शिवशक्ती विवाह योग तयार झालेला आहे, तो केवळ एक ज्योतिषीय संयोग नाही, तर तुमच्या जीवनात नात्यांची नवीन सुरुवात घेऊन आलेला आहे. या श्रावणाची पहिली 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 हवा तुमच्या जीवनातील नवीन आशा, नवीन दिशा, नवीन ऊर्जा घेऊन येत आहे. जर तुम्ही एखादी प्रेमसंबंधात असाल तर वारंवार त्या नात्यात गोंधळ किंवा अस्थिरता वाटत असल्यास तर आता स्थायिताचा काळ आला आहे. भोलेनाथाच्या कृपेने प्रेमातील दुरावा संपुष्टात येऊ शकतो आणि ज्यांच्या नात्यामध्ये पूर्वी कडवटपणा आलेला आहे तिथे पुन्हा समजूतदारी आणि आपुलकी निर्माण होऊ शकते. आणि केवळ प्रेमच नाही तर प्रेमच नाही, आर्थिक क्षेत्रातही तुमचं नशीब चमकणार आहे. आर्थिक क्षेत्रातही तुमचं नशीब चमकणार आहे. व्यवसायामध्ये विस्तार, नवीन भागीदारी किंवा एखाद्या मोठ्या कार्याची कराराची शक्यता निर्माण होणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तीकरिता ही केवळ पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी संकेत देते. घराघरा घराच्या वातावरणामध्ये प्रेम, सौहार्दाचे वातावरण असेल. पती पत्नीच्या नात्यामध्ये गहिवरपणा वाढेल आणि घरात कोणतेही मांगलिक कार्य जसं की लग्न, साखरपुडा किंवा गृहप्रवेश यांची शक्यता बनू शकते. या जीवनामध्ये या श्रावणमध्ये धार्मिक यात्रेची योजना तुमच्या मनाला शांती आणि आत्म्याची तृप्ती देऊ शकते. ही तुम्हाला केवळ एक मानसिकदृष्ट्या सशक्त बनणार आहे, तर तुम्ही आध्यात्मिक ऊर्जेने भरून काढेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा केवळ सकारात्मक योग आहे. जुने रोग कमी होऊ शकतात आणि मनाची अस्वस्थता संपण्याची शक्यता आहे संपण्याचे संकेत आहेत. श्रावण सोमवारच्या दिवशी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पिवळे फुलं शिवलिंगावरती अर्पण करा. हा साधा सोपा उपाय खूप तुम्हाला तुमचा विवाह योग जुळून येण्याशी, प्रेम आणि समृद्धीशी संबंधित सर्व मार्ग उघडू शकतो. सिंह राशी. श्रावणमध्ये उघडेल सौभाग्याचे राजपथ. सिंह राशीच्या व्यक्तींना हा श्रावण केवळ ऋतू नाही, तर जीवनात एक नवीन वळण आणणार आहे. असं वळण जिथे तुमच्या सगळे अधुरी स्वप्न पूर्ण करू शकतात. बहात्तर वर्षानंतर जो गौरी शंकर विवाह योग तयार झाला आहे, तो तुमच्यासाठी खूप प्रेम, विवाह, सुख आणि स समृद्धीचे, कौटुंबिक समृद्धीचे वरदान घेऊन आला आहे. आपल्या कुंडलीतील आणि शनी शुक्राची जी विशेष स्थिती तयार होते ती आपल्या आपल्या लग्न शक्तीला बळ देते.
आता तो काळ आला आहे जेव्हा आपल्याला घरात शहनाईचा गजर, नातेवाईकांचे वरदान आणि शुभ वार्तांचा वर्षाव होऊ शकतो. जर आपण एखाद्या नात्यामध्ये एखाद्या नात्यात आहात आणि कुटुंबाची संमती मिळत नव्हती, तर आता भाग्य, आत्मविश्वास आणि कुटुंबीयांचा पाठिंबा एकत्र मिळू शकतो आणि आपले प्रेम वैवाहिक बंधनात परिवर्तन होऊ शकते. ज्या विवाहित व्यक्तींच्या जीवनामध्ये तणाव किंवा कटुता आली होती, त्यांच्या नात्यात आता भोलेनाथ कृपेने गोडवा आणि समजूतदारपणा येऊ शकतो. विवाहामध्ये पुन्हा प्रेमाची ऊर्जा निर्माण होईल आणि परस्पर संवादाचा पूल अधिक मजबूत होईल. याचबरोबर व्यावसायिक जीवनातही आता आपल्या नशिबाचे बंद दरवाजे उघडू लागतील. पदोन्नती, नवीन नोकरी किंवा बदल यासारखे मोठे बदल आता आपल्या बाजूने होऊ शकतात. दिवस दुगुनी रात्र चौगुनी प्रगती ही केवळ म्हण नाही, तर सत्यामध्ये ही प्रगती उतरणार आहे. घरात साखरपुडा, विवाह, गृहप्रवेश किंवा संतानप्राप्ती यासारख्या शुभ घटना घडू लागतील.
जेवताना आधी.
स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल येण्याची शक्यता आहे. जर आपण एखाद्या विशिष्ट जीवनसाथीची इच्छा बाळगली असेल किंवा मनात एक आदर्श प्रतिमा रेखाटलेली असेल, तर या श्रावण महिन्या श्रावणात प्रत्येक सोमवारची ती कल्पना प्रत्यक्षामध्ये बदलू शकते. प्रत्येक सोमवार शिवलिंगावरती दही, मध आणि पांढऱ्या चंदनाने अभिषेक करा. माता गौरी आणि भगवान भोलेनाथ यांच्या गुगल युग युगल रूपाची पूजा करा. ही साधना आपल्या विवाहासंबंधित सर्व अडथळे दूर करू शकते. मनासारखा जोडीदार तुमच्या जीवनात आणू शकतात. वृश्चिक राशी. श्रावणमध्ये सौभाग्याचे बंद दरवाजे उघडतील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या वर्षाचा श्रावण सोमवार केवळ एक सामान्य दिवस नाही, तर वर्षानुवर्षाची तपश्चर्या फळ देणारा दिवस आहे. बहात्तर वर्षानंतर हा योग खूप तयार झालेला आहे. शिवशक्तीचा दुर्मिळ योग आपली ती अधुरी कहाणी पूर्ण करू शकते, जी आपण अनेक वर्षांपासून जगत आहात. आतापर्यंत जे नातेसंबंध बनत बन बनत बनत तुटायचे, ते वि जे विवाह प्रस्ताव घेऊन घेऊन थांबायचे, त्या सर्व अडचणी यावेळेस भोलेनाथ आणि माता गौरीच्या कृपेने आता दूर होणार आहेत. आपल्या कुंडलीतील लग्न भाव इतका प्रबळ होत आहे की विवाह आणि प्रेम कौटुंबिक नात्यामध्ये एक नवीन प्रकाश येऊ शकतो. जर आपण एखाद्या प्रेमसंबंधामध्ये असेल तर श्रावणमध्ये मधुर सरी या नात्याला वैवाहिक रूपामध्ये परिवर्तित करू शकतात आणि जर आपण कधीच विवाहित असा आपण आधीच विवाहित असाल तर नात्यामध्ये आप आपल्या पुन्हा आपुलकी आणि विश्वास पुन्हा परत प्रेम निर्माण करू शकतात. या कहाण्या थांबल्या ज्या कहाण्या थांबल्या होत्या ते पुन्हा आता सुरू होतील, यावेळी अधिकच अधिक सुंदर पद्धतीने. पण श्रावणाचे हे आशीर्वाद फक्त हृदयाच्या नात्यापुरते मर्यादित राहणार नाही, तर यावेळी आर्थिक क्षेत्रातही आपलं नशीब पलटी घेऊ शकते.
जे लोक अनेक वर्षांपासून आर्थिक अडचणीमध्ये, कर्जामध्ये किंवा संघर्षात अडकलेले होते, त्यांच्यासाठी हा आता सुटकेचा श्वास सुटला आहे. हा श्वास सुटकेचा काळ काळ घेण्याचा आला आहे. जुने वाद, व्यवहार आणि अडथळे संपुष्टात येऊ शकतात. होय मित्रांनो, धनलाभाचे नवीन स्रोत समोर येतील आणि घरातील आर्थिक स्थिती स्थिर होऊ लागेल. ज्या वृश्चिक राशीच्या लोकांची संतती आता मोठी झाली आहे, आता आपण इच्छितो की ती पारंपरिक व्यवसाय सांभाळावी, तर या श्रावणमध्ये तो शुभ आरंभ होऊ शकतो. आपण आपला अनुभव, त्यांचा जोश मिळून व्यवसायाला नवीन उंचीवर घेऊ शकतो. घरातील वातावरण या श्रावणमध्ये संपूर्णपणे मंगलमय आणि आध्यात्मिक बनू शकते. लग्न, नामकरण, गृहप्रवेश यासारखे शुभ सोहळे होऊ शकतात. घरात आनंदाचा वर्षाव, नात्यामध्ये समरसतेचे संगीत गुंजू शकते. आता करिअरमध्ये, नोकरीमध्ये सांगायचे झालं तर नवीन संधी, पदोन्नती, जबाबदाऱ्या आपली वाट पाहत आहेत. आपल्या कार्याला मान्यता मिळेल, वरील अधिष्ठ कार्यातून प्रशंसा मिळेल आणि आपला आत्मविश्वास पूर्वीपेक्षा अधिक बळकट होईल. आता जेव्हा स्वतः देवतांचीच कृपा आपल्यावरती होणार आहे, तेव्हा का न एक छोटासा उपाय करून या शुभ योगाला अधिक बळकट करावे. या श्रावण सोमवारला शिवलिंगावरती दुर्वा, पिवळे फल आणि एक लोटा जल अर्पण करा. या सोपा आणि श्रद्धायुक्त उपायाने आपले विवाह, संतानप्राप्ती आणि आर्थिक सुखाशी संबंधित सर्व इच्छा आपल्या पूर्ण होऊ शकतात. तर मित्रांनो, जर आपण त्या भाग्यवान पा भाग्यवान पाच राशीमध्ये तुमची एक रास असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय गौरी शंकर आणि ही पावन माहिती आपल्या प्रियजनापर्यंत नक्की पोहोचा पोहोचवा. हो मित्रांनो, तर मित्रांनो, हा श्रावण महिना तुमच्यासाठी फक्त एक धार्मिक कालखंड नाही, तर आयुष्याला नवीन दिशा देणारा, नात्यांना नवा सूर देणारा आणि नशिबाला उजळवणारा काळ आहे. जे स्वप्न आजवर अधुरं राहिलं, ते जे स्वप्न आजवर अनुत्तरित राहिलं ते आता पूर्ण होणार आहे. त्यांचे उत्तरे श्रावण महिन्यामध्ये मिळू शकतात. फक्त श्रद्धेने आणि भक्तीने, योग्य मार्गदर्शनाने भोलेनाथ आणि माता गौरी यांच्या कृपेचा वर्षाव होईल. या पवित्र महिन्यामध्ये तुमच्यावरती हो. प्रेमात, विवाहात आणि करिअरमध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला अभूतपूर्व यश मिळणार आहे आणि समाधान लाभो हीच मंगलकामना. मनात श्रद्धा ठेवा, ओ ओठांवरती ओम नमः शिवाय असू द्या आणि हृदयामध्ये शिवशक्तीची भावना असू द्या. आस्था जागवा, कारण जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतात. तर चला मग, श्रावणाचा प्रत्येक सोमवार विशेष बनवूया. जीवनामध्ये आनंद जीवनात तुमच्या आनंदाचे नवसंवत्सर घडूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.
जय.